प्रभाग क्रमांक 8 भावांजली नगर आनंदवल्ली येथे तब्बल 40 लाख रुपये आमदार निधी मंजूर करून नव्याने उभारण्यात आलेल्या श्री स्वामी समर्थ केंद्र सभामंडपाचे उद्घाटन मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. हा सभामंडप आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार निधीतून बांधण्यात आलेला असून सामाजिक आणि आध्यात्मिक कार्यासाठी हे केंद्र एक प्रेरणास्थान ठरणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे हा आयाम उभा राहिल्याचं नमूद केलं आहे. त्यांनी सांगितले की स्वामी समर्थ महाराजांचा विचार हा केवळ भक्ती नव्हे तर जीवन जगण्याचा मार्ग आहे. चला आपण सर्वजण या मंडपातून ज्ञानसेवा आणि श्रद्धेचा प्रकाश सर्वत्र पसरवूया. स्वामी समर्थांच्या संदेशांचा प्रसार आणि सामूहिक भक्तिभाव वृद्धिंगत करण्यासाठी हे केंद्र महत्त्वाची भूमिका बजावेल. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी आमदार सीमाताई महेश हिरे यांचे मनपूर्वक आभार मानले. सीमाताई यांनी म्हटले की स्वामी म्हणत, भक्ती ठेवा, श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा, हे तीन शब्द जीवनाला स्थैर्य आणि शांतता देतात. या कार्यात सहभागी झालेल्या सर्व कार्यकर्त्यांचे अभिनंदन आहे. उद्घाटन सोहळ्यानंतर भक्तिपर वातावरणात अभंग कीर्तनांचे आयोजन करण्यात आले, ज्यामुळे परिसर भक्तीने भारावला. याबाबत आमदार सीमा हिरे यांनी माहिती देत मनोगत व्यक्त केले.
तुळशीच्या लग्नाकरता महाकाली चौकामध्ये जायचं असल्यामुळे प्रत्येकाचा नामोल्लेख मी टाळते. सर्व सन्माननीय मान्यवर, उपस्थित सर्व सेवेकरी बंधू आणि भगिनींनो, काही दिवसांपूर्वी आपण या परिसरात या भावांजली येथील स्वामी समर्थ केंद्राचं भूमिपूजन केलेलं होतं. आपण बघतो की या परिसरात मोठ्या संख्येने, थोडं शांतता ठेवली तर बरं होईल, मोठ्या संख्येने महिला, 2 मिनिटं, महिला भाविक, त्याचबरोबर सर्व या परिसरातील नागरिक इथे श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये सेवा करण्याकरता येत असतात. आणि इथे पत्र्याचा डोम असल्यामुळे सर्व भाविकांची गैरसोय होत होती. त्यांना ज्या आध्यात्मिक सेवा असतात आपल्या केंद्राच्या माध्यमातून दिलेल्या त्या करता येत नव्हत्या. परंतु आता जवळपास 40 लाख निधी देऊन हे सभामंडप आज इथे उभं राहिलेलं आहे आणि अतिशय सुंदर असं काम या बिल्डिंगचे कॉन्ट्रॅक्टर इंजिनियर जयजी वाघ यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर बाजूला एक स्टोर रूम आणि पूर्ण या परिसराचं स्वरूप बदललेलं आहे. मग लेवलिंग असेल, इथे जे काय छोटे मोठी कामं होती ती सर्व अतिशय सुंदर इथे पार पडलेली आहे आणि त्यामुळे आज या केंद्राला वेगळं स्वरूप हे प्राप्त झालेलं आहे. आपण बघतो की आपल्या राज्यात, देशात आणि विदेशात श्री स्वामी समर्थ सेवा ही मोठ्या प्रमाणात केली जाते. प्रत्येक मनुष्य जन्म जो आहे त्या प्रत्येकाला काही ना काही समस्या असतात, अडचणी असतात आणि त्या सोडवण्याचा मार्ग फक्त केवळ आणि केवळ श्री स्वामी समर्थ केंद्रातनं मिळत असतो. आज आतापर्यंत हजारो नव्हे करोडो असे सेवेकरी आहेत की ज्यांना या स्वामी सेवेचा खूप सुंदर असा अनुभव आलेला आहे आणि या समस्यांमधून ते मुक्त झालेले आहेत. आणि त्यामुळे परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे जे आपल्याला मार्गदर्शन करतात ते प्रत्येकाच्या आयुष्यात हे बदल घडवणार असतं. आणि त्यामुळे खरं तर आपण बघतो की श्री स्वामी समर्थ मार्गाचा प्रचार आणि प्रसार हा खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्यांचं एक मोठं स्वप्न आहे जो मी प्रत्येक वेळेस उल्लेख करते की रुग्णांची सेवा करणं आणि त्याकरता त्र्यंबकेश्वर येथे मोठ्या हॉस्पिटलचं काम हे सुरू आहे. आपण प्रत्येक जण योगदान त्याकरता देत आहोत, परंतु पुढील काळात हे त्यांचं स्वप्न साकारण्यासाठी आपल्यालाही प्रत्येकाला मेहनत घेऊन हे हॉस्पिटल लवकरात लवकर पूर्ण करायचं आहे. आज खरं तर जास्त वेळ नाहीये, मी पण त्यांचा वेळ घेणार नाही. अतिशय सुंदर असा विवाह सोहळा, तुळशी विवाह सोहळा हा पार पडणार आहे. त्यामुळे जास्त वेळ न घेता एवढ्या धावपळीत, एवढ्या घाई गडबडीत आदरणीय परमपूज्य गुरु माऊली अण्णासाहेब मोरे हे इथे येऊन त्यांनी आपल्या या केंद्राचं उद्घाटन केलं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं मी खूप मनापासून आभार मानते, धन्यवाद देते. तुमच्या आशीर्वाद आमच्या सगळ्यांवर असेच आमच्या पाठीशी खंबीरपणे असू द्या एवढीच विनंती करते आणि दिवाळीच्या नवीन वर्षाच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. आत्ताच औक्षण करताना त्यांनी उल्लेख केला की आज भाऊबीज झालेली, त्यामुळे तुमचे प्रतिनिधी म्हणून मी औक्षण केले, तुम्ही सगळ्याजणी त्यामध्ये आहात, तुम्ही पण देखील या औक्षणाच्या सहभागी आहात. त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना पुन्हा एकदा आभार मानते आणि शुभेच्छा देते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
उद्घाटन कार्यक्रमात स्थानिक नागरिक, महिला मंडळ सदस्य, युवक आणि श्री स्वामी समर्थ भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सगळ्यांच्या सहकार्याने आणि भक्तिभावाने हा सोहळा यशस्वीरित्या पार पडला. भावांजली नगरात हे केंद्र येथील आध्यात्मिक आणि सामाजिक आयुष्याला नवी दिशा देईल अशी भावना सगळीकडे व्यक्त होते आहे. या कार्यक्रम प्रसंगी परमपूज्य अण्णासाहेब मोरेदादा, आमदार सीमाताई महेश हिरे, महेशभाऊ हिरे, मंडल अध्यक्ष नारायण जाधव, भीमराव अण्णा पाटील, रेश्मीताई बेंडाळे, माजी नगरसेविका वर्षाताई भालेराव, उषाताई बेंडकुळे, हेमलताताई कांडेकर, रोहिणीताई नायडू, सविता गायकर, भगवान काकड, हेमंत नागरे, रवींद्र जोशी, निलेश जोशी, गणेश मौले, हिरामन बेंडकुळे, शरद काळे, अशोक जाधव, मानवराव रिपीट माणिकराव गायकर, दशरथ लोखंडे, अमित कोथिमिरे, अर्चना कोथमिरे, प्रवीण अहिरे, रुपाली अहिरे, प्रमिला अशोक जाधव, शरद बेंडकुळे, अशोक कडलक, भुवनेश कडलक, प्रेम पाटील, गौरव बोडके, मंगल खोटरे, जान्हवी तांबे, सुजित पवार, सुनील म्हेत्रे, गुलाब माळी, भारती माळी, सागर वैष्णव, दिनकर कांडेकर, बजरंग शिंदे, रामहरी संभेराव, शिवाजी शहाणे, राजेंद्र दराडे, ठेकेदार जयेश वाघ, मनोज तांबे, इंद्रभान सांगळे, बाळासाहेब जाधव, राहुल जारे या माननीय नगरसेविका नंदिनी जाधव, महेंद्र जाधव, तुषार भंदुरे, सोनाली भंदुरे, सागर निगळ, शरद गोटीराम काळे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते, माता भगिनी, बालगोपाल, भाविक सेवेकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.